नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, एक अतिशय महत्त्वाचं पत्र आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग यांच्या माध्यमातून ते पत्र आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. National Commission for Indian System of Medicine N C I S एमचं हे पत्र आहे. या पत्राचे मेडिकल ॲडमिशनच्या प्रवेश प्रक्रियेवर फार दूरगामी परिणाम येणाऱ्या काळामध्ये होणार आहेत. नेमकं हे पत्र काय आहे, कधी उपलब्ध झालं आहे, याचा डिटेल सारांश जो आहे तो आपण या ठिकाणी तुम्हाला शेअर करणार आहे. याचा विद्यार्थी वर्गाला किती फायदा होऊ शकतो भविष्यात, त्याचाही उहापोह आपण या व्हिडिओमध्ये करणार आहे. त्यामुळे एक अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आपल्यासाठी शेअर करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि गरजू मुलांना नक्की शेअर करा. तत्पूर्वी एक नम्र आवाहन, पहिल्यांदा जर आपण यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अतिशय महत्त्वपूर्ण माहिती आपल्याला वेळोवेळी या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण देत असतो. आता हे जे पत्र आहे हे नेमकं काय आहे? अकरा सात दोन हजार पंचवीसचं हे पत्र आहे, म्हणजे अगदी दोन दिवसापूर्वीचं हे पत्र आहे. पत्र कुणासाठी, कुणी इश्यू केलं आहे, तर हे तुम्हाला मी सुरुवातीला जसं उल्लेख केला, N C I S M म्हणजे भारतीय चिकित्सा पद्धती राष्ट्रीय आयोग, जे B M S B H M S जे बी एम एस आणि बी एच एम एसची जी मुख्य ऑथॉरिटी आहे त्यांच्या माध्यमातून हे पत्र जे इथं उपलब्ध झालेलं आहे. कुणासाठी हे पत्र उद्देशून आहे, तर ते State Union Territory Counselling Authorities AYUSH, म्हणजे त्या त्या राज्याचे बी एम एस बी एच एम एसची प्रवेश प्रक्रिया करणाऱ्या ज्या संस्था आहेत त्यांना. त्यानंतर health health secretaries of all state government union territories dealing with the education of Ayurveda, त्या त्या राज्याचे जे हेल्थ सेक्रेटरीज आहेत त्या संदर्भाने त्यांना पण हे पत्र गेलेलं आहे. त्यानंतर Director of I S M and H of all state government and union territories regarding of all universities having faculty of Ayurveda, principal, dean, director of all A S Us, colleges, institute. थोडक्यात हे जे पत्र आहे त्या त्या राज्याच्या ज्या प्रवेश प्रक्रिया राबवणाऱ्या संस्था आहेत त्या सगळ्या संस्थांना उद्देशून, त्या त्या राज्याची जी ऑथॉरिटी आहे त्यांना, त्या राज्याचे जे सेक्रेटरीज आहेत त्यांना, म्हणजे या आयुर्वेदाशी संबंधित टीम जी आहे ओव्हरऑल त्या सगळ्यांना उद्देशून हे पत्र आहे. आणि पत्राचा विषय जो आहे तो फारच महत्त्वाचा आहे. Modification in eligibility criteria for admission to Ayurveda courses and information bulletin bulletin I S M courses NEET U G two thousand twenty five. थोडक्यात काय, तर जे बी एम एसचे किंवा बी एच एम एसचे जे प्रवेश होतात या संदर्भाने एलिजिबिलिटी क्रायटेरियामध्ये बदल करण्याच्या संदर्भाने किंवा बदल केला आहे त्या संदर्भाने हे पत्र आहे. नेमकं पुढे समजून घेऊया आपण.
With reference to above subject, I am directed to inform you that the letter of even reference number, ते पूर्वीचे जाऊ द्या, ते महत्त्वाचं नाही आपल्याला. अगदी आपण मुख्य याच्याकडे जाऊया. With the approval of the competent authority N C I S M, it is to be informed that minimum marks percentage eligibility criteria mentioned for all categories in regulation five bracket one oblique A, minimum marks percentage of N C I S M minimum standard of undergraduate Ayurveda education regulation two thousand twenty-two, it is stand withdrawn. थोडक्यात काय, जर एखाद्या विद्यार्थ्याला बी एम एसला ॲडमिशन घ्यायचं आहे, बी एच एम एसला ॲडमिशन घ्यायचं आहे, तर त्यासाठी बेसिक क्वालिफाईंग क्रायटेरिया जो होता तो नीटचा तर होताच, परंतु त्यासोबत त्याला बोर्डाच्या मार्कांची पण अट असायची. ती काय असायची, जर एखादा ओपन कॅटेगरीचा विद्यार्थी आहे, ई डब्ल्यू एस किंवा एस सी बी सीचा विद्यार्थी आहे, तर त्या विद्यार्थ्याला महाराष्ट्रामध्ये किंवा इतर कुठेही ॲडमिशन घेताना नीटमध्ये पहिल्या टप्प्यात एकशे चौवेचाळीस मार्काचा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे, रिझर्व्ह कॅटेगरीमध्ये एकशे तेरा मार्कांचा क्वालिफाईंग क्रायटेरिया आहे. पण याशिवाय ओपन कॅटेगरीच्या मुलांना किंवा ई डब्ल्यू एसच्या मुलांना बारावी बोर्ड परीक्षेत दीडशे मार्क असावे लागायचे आणि इतर जे S C S T O B C category आहे, एन टी कॅटेगरी, त्यांना एकशे वीस मार्क्स लागायचे. तर हा जो क्रायटेरिया आहे, हा क्रायटेरिया जो आहे तो एन सी आय एस एमनं कॅन्सल केलेला आहे. थोडक्यात काय, तर आता तुम्हाला फक्त बारावी पी सी बी ग्रुपने तुम्ही पास केलेलं असावं, जस्ट पासिंग असावं तुमचं, आणि तुम्हाला बाकी नीट परीक्षेत स्कोअर असावा. बारावी बोर्डाच्या मार्कांची अट विशेषतः आयुर्वेदा होमिओपॅथी मेडिकल ॲडमिशनच्या संदर्भाने काढलेली आहे. यामुळं अनेक विद्यार्थ्यांचा फायदा जो होता आपल्याला येणाऱ्या काळात होताना पाहायला मिळेल. त्याचं मुख्य कारण असं की बरेचसे विद्यार्थी महाराष्ट्रात जेव्हा ॲडमिशन घ्यायचे, जर त्यांचा ग्रुप भरत नसेल तर त्यांना परत बारावीची परीक्षा द्यावी लागायची, इम्प्रूव्हमेंट एक्झाम द्यावी लागायची. तर तो विषय आता या ठिकाणी क्लोज झालेला आहे. एखाद्या विद्यार्थ्याला बाहेरच्या राज्यात जायचं आहे, तो महाराष्ट्रात S C S T O B सीत येत असेल तर तो एकशे वीस मार्काला इलिजिबल होता, परंतु बाहेरच्या राज्यात जात असताना परत तिथे त्याला दीडशे मार्क्स लागायचे, कारण बाहेर जाताना त्याला ओपनचा क्वालिफाईंग क्रायटेरिया लागायचा. तर हा पण विषय आता मोडीत निघालेला आहे. आता एखाद्याला एकशे पंचवीस मार्क आहे, पी सी बी ग्रुपला एकशे तीस मार्क आहे, एकशे चाळीस मार्क्स आहे, तरीही बाहेरच्या राज्यात त्याला B M S B H M एसला ॲडमिशन घेता येईल. त्यासाठीचा रस्ता आता या ठिकाणी आपल्याला क्लिअर झाला झालेला पाहायला मिळतोय. यामुळं खूप चांगला फायदा जो तो होईल. The candidate shall have pass ten plus two or equivalent with subject of physics, chemistry, biology or biotechnology. म्हणजे काय की अकरावी बारावीमध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, बायोलॉजी विषय घेऊन किंवा बायोटेक्नॉलॉजी विषय घेऊन हे मुलं पास असावेत, एवढाच काय तो क्रायटेरिया इथून पुढं असणार आहे. जे की पी सी बीला एकशे ओ बी सीला एकशे वीस मार्काची अट होती भारतात महाराष्ट्रामध्ये, बाहेर जाताना दीडशे लागायचे. तेच open E W S S C B C कॅटेगरीमध्ये महाराष्ट्रात ॲडमिशन घ्यायला दीडशे मार्क्स लागायचे, बाहेर जाताना दीडशे मार्क्स लागायचे, ती अट आता या ठिकाणी रद्द झालेली आहे. यामुळं अनेक विद्यार्थ्यांना बाहेरच्या राज्यात B M S B H M एसला admission घेण्यासाठी फायदा होईल. अर्थात हा क्वालिफाईंग क्रायटेरिया रिड्यूस जो झालेला आहे तो फक्त B M S B H M S आणि इतर जे काही कोर्सेस आहे, फिजिओथेरपीला तर पहिल्यापासून तो क्रायटेरिया नव्हता, इतर जे काय कोर्सेस होते त्याला ती क्रायटेरिया नव्हता, परंतु M B B S, B D S, B M S, B H M S आणि बी यू एम एस हे जे हेल्थ सायन्सशी निगडीत पाच कोर्सेस आहे त्या ठिकाणी हा क्रायटेरिया लागू होता. आता तो फक्त M B B S B D एसला लागू राहील. बाकीचे जे काय B M S B H M S आहे किंवा इतर जे काय कोर्सेस आहे या सगळ्या कोर्सेसला बारावी बोर्ड पर्सेंटेजचा क्रायटेरिया यापुढे लागू राहणार नाही. एक अतिशय महत्त्वाचा निर्णय हा शासनाने घेतलेला आहे. आता याच्यामुळं दोन महत्त्वाचे फायदे म्हणूया किंवा नुकसान म्हणूया. फायदे असे की ज्याला पी सी बीला जस्ट एकशे तीस, एकशे पस्तीस, एकशे चाळीस मार्क्स होते त्याला बाहेरच्या राज्यात ॲडमिशनला जाण्याची त्याची तयारी होती, पण ग्रुपला मार्क कमी होते, तर आता त्याला तिकडे जाता येईल, हा एक त्याचा फायदा झाला. तो नीटमध्ये जस्ट क्वालिफाय आहे किंवा त्याला थोडेसे मार्क्स आहेत, दीडशे आहेत, एकशे सत्तर आहेत, एकशे ऐंशी आहे, तर त्याला बाहेरच्या राज्यात जाण्यासाठीचा मार्ग या माध्यमातून मोकळा झाला. हा एक पहिला फायदा. दुसरा एक नुकसान म्हणूया आपण त्याला. दुसरं नुकसान असं झालं की यामुळं जे आहे ते आता कॉम्पिटिशन वाढणार, कॉलेजची डिमांड वाढणार, अनेक नॉन क्वालिफाय असलेली मुलं आता क्वालिफाय होतील, त्यामुळं स्पर्धा वाढेल. बरेचसे असे मुलं असतात महाराष्ट्रात ते दरवर्षी बारावी बोर्ड परीक्षेत त्यांचा ग्रुप भरला नाही की परत ते इम्प्रूव्हमेंट एक्झामसाठी जातात. इम्प्रूव्हमेंट एक्झाममध्ये जर त्यांना मार्क मिळाले तर मग ते नेक्स्ट इयरला प्रवेश प्रक्रियेत भाग घेऊ शकायचे. आता हा क्रायटेरियाच उडवलेला असल्यामुळं सगळ्यांचा रस्ता जो येतो ॲडमिशनचा या ठिकाणी मोकळा झालेला आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थात त्या मुलांना नीटला सुद्धा किमान क्वालिफाईंग स्कोअर त्या ठिकाणी असायला पाहिजे. आता दुसरं, जर तुम्ही आता बोर्डाची अट निघाली आहे, पास झालेले आहेत तुम्ही बारावी बोर्ड परीक्षेमध्ये, पी सी बी तुमचा ओके आहे, बाहेर जायचं आहे तर बाहेर जाताना जो येतो तिथं मात्र नीटचा ओपनचाच क्वालिफाईंग क्रायटेरिया लागतो. अर्थात पंधरा टक्के कोट्यामधनं जात असताना काही ठिकाणी आपल्याला कॅटेगरीतनं रजिस्ट्रेशन करता येतं, ओपनचे मार्क नसले तरी आपल्याला कॅटेगरीतनं ॲप्लिकेशन फॉर्म भरून जाता येतं, किंवा दोन राऊंडनंतर कट ऑफ रिड्यूस होतो तेव्हा तुम्ही क्वालिफाय झाले तर तेव्हासुद्धा तुम्हाला बाहेरच्या राज्यात जाण्याचा रस्ता त्या ठिकाणी मोकळा होतो. तुर्तास बारावी बोर्ड परीक्षेचा जो क्रायटेरिया होता पी सी बीला किमान ओपनसाठी ई डब्ल्यू एससाठी दीडशे मार्क्स असावेत, S C S C S T O B सीला एकशे वीस मार्क्स असावेत, हा क्रायटेरिया आता या ठिकाणी उपलब्ध नसेल. यापुढे B M S B H M एसच्या ॲडमिशनला तुम्ही पास असावे बारावी बोर्डामध्ये, बारावी बोर्ड परीक्षेत तुमचा पी सी बी हा विषय असावा, एवढी एवढा क्रायटेरिया जरी तुम्ही पूर्ण केला तरी तुम्ही ॲडमिशनसाठी इलिजिबल असणार आहात. अर्थात तुम्हाला नीट परीक्षेला मार्क्स त्या ठिकाणी असणं अपेक्षित आहे. सो महाराष्ट्राच्या विद दृष्टीने जर विचार केला तर इथे सुद्धा आता काही अंशी स्पर्धा आपल्याला पाहायला वाढताना पाहायला मिळेल, कारण असे अनेक विद्यार्थी आहेत की ज्यांना नीटला मार्क आहेत परंतु पी सी बीला ग्रुप भरलेला नाही आहे, मग ते रिझर्व्ह कॅटेगरीचे असतील किंवा ते ओपन कॅटेगरीचे असतील तर त्यांचाही आता ॲडमिशन घेण्याचा रस्ता जो आहे त्या ठिकाणी मोकळा झालेला आहे. अर्थात तो M B B S B D S त्यांना मिळणार नाही, पण B M S B H M एससाठी त्यांना हा रस्ता उपलब्ध असणार आहे. सो अतिशय महत्त्वाची माहिती होती. हे पत्र जे आहे ते आपल्याकडं कालच उपलब्ध झालं होतं, परंतु रात्री उशिरा ते आपण पाहिलं आणि आज जो आहे तो हा व्हिडिओ तुमच्यासाठी मी या ठिकाणी शेअर केला आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना शेअर करा, जेणेकरून या दोन हजार पंचवीस सव्वीसच्या प्रवेश प्रक्रियेत त्यांना भाग घेता येईल आणि त्यांना त्यांचं डॉक्टर होण्याचं स्वप्न पूर्ण करता येईल. महत्त्वाची माहिती, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि गरजू मुलांना हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.